नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. प्रेक्षक हो, बीडच्या जिल्हा परिषद कार्यालयामध्ये नेमकं काय चाललंय असा सवाल संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला आहे. एक ना अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं या कार्यालयामधून बाहेर पडतात, बीडच्या जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या कार्यालयामधून. मग त्यामध्ये बोगस नियुक्त्या असतील, बोगस विस्तार अधिकारी करणं असेल, शालार्थ ID असतील, थकीत वेतन असेल, कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार इथल्या शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी यांनी मिळून केलेला आहे. या संदर्भामध्ये एका RTI कार्यकर्त्यांनं संचालकापर्यंत तक्रारी, शिक्षण मंत्र्यापर्यंत तक्रारी केलेल्या आहेत आणि त्यानुसार कारवाई सुरू आहे, चौकशी सुरू आहे. SITचा अहवाल पुढच्या काही दिवसांमध्ये शासनाकडे सादर होईल आणि त्या SITच्या चौकशीमधून हे अधिकारी दोषी आहेत की नाही हे आता ठरेल. या सगळ्या गोष्टीला धरून मराठी महाराष्ट्रानं काही पुराव्यानिशी बातमीदारी केलेली आहे. त्यामध्ये लक्ष्मण बेडसकर नावाचा एक अधिकारी आहे. त्याने मागच्या काळामध्ये केज येथील एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला होता आणि त्यानुसार त्याच्यावर केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. आणि त्या गुन्हा दाखल झाल्यानंतर मराठी महाराष्ट्रानं काही पुरावे घेऊन, काही ऑडिओ क्लिप्स आणि काही माध्यमांच्या माध्यमातून बातमी मिळवल्यानंतर त्याची बातमीदारी केलेली होती आणि त्यानंतर लक्ष्मण बेडसकर नावाच्या अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आलं. मराठी महाराष्ट्रानं ती बातमीदारी केल्यामुळं आता लक्ष्मण बेडसकरचं म्हणणं आहे की आमची बदनामी झाली आहे. आता लक्ष्मण बेडसकरनं माझ्या विरोधामध्ये म्हणजेच मराठी महाराष्ट्राच्या विरोधामध्ये केज पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आणि त्यानुसार एक NC सुद्धा दाखल झालेली आहे. लक्ष्मण बेडसकरचं म्हणणं आहे की सदरील व्यक्तीनं म्हणजे मराठी महाराष्ट्रानं एक ऑडिओ क्लिप चालवलं, त्यामध्ये माझा आवाज जोडून, माझा फोटो जोडून चालवल्यामुळं माझी बदनामी झाली आहे आणि मी आता फार डिप्रेशनमध्ये आहे, वैमनस्यामध्ये आहे. त्यांनी तक्रार दिली खरी, मला पोलिसांना त्यांनी वारंवार दररोज फोन करून बोलून घेताना ऑडिओ क्लिप डिलीट करायला लावा, बातम्या डिलीट करायला लावा असं तोंडी सांगितलेलं आहे. मात्र कायदा असं कुठल्याही प्रकारचं अधिकार देत नाही की एखाद्या पत्रकारावर दबाव आणावा आणि ती बातमी डिलीट करायला लावी. मुळात कुठलाही पत्रकार पुराव्याशिवाय बातम्या करत नसतो. तसंच मी केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचे पुरावे नाहीत असं अजिबात नाही. त्यांनी जरी तक्रारीमध्ये म्हटलं असलं की कुठल्याही प्रकारचे सबळ पुरावे नाहीत आणि बातमीदारी केलेली आहे, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. माझ्याकडं जी बातमी आहे त्या बातमीचे पुरावे आहेत. जी ऑडिओ क्लिप आहे ती कुठल्याही प्रकारचे संपादित केलेली नाही, अर्थात ती बनावट नाही आहे, शब्द उचलून जोडून केलेले नाही आहेत. त्या बातमीसाठी, त्या ऑडिओ क्लिपसाठी मी कुठल्याही प्रकारच्या चौकशीला सामोरं जाण्यासाठी तयार आहे. पोलीस प्रशासनानं फॉरेन्सिक तपासणी त्या दोन्ही ऑडिओ क्लिपची माझ्या बातमीची करावी. मी कुठल्याही प्रकारच्या कारवाईला सामोरं जायला तयार आहे. मी कुणाचीही बदनामी केलेली नाही, कारण ती ऑडिओ क्लिप खाजगी नाही आहे. ती ऑडिओ क्लिप शासकीय कार्यालयामधून कामकाज करत असतानाच्या संवादाची ऑडिओ क्लिप आहे.
खाजगी कोणती ऑडिओ क्लिप असती? उदाहरणार्थ मी कार्यालयामध्ये बसलोय आणि माझ्या घरून पत्नीचा किंवा कोणाचा फोन आला, भाजीमध्ये मीठ आहे का, तुम्ही घरी येताना हे ही वस्तू घेऊन या, किंवा मग तुम्हाला काही सांगायचं आहे, या प्रकारच्या ऑडिओला खाजगी संवाद म्हणतात आणि तो संवाद चालवायचा कुठल्याही पत्रकाराला, माध्यमाला नसतो. मात्र ती तशी ऑडिओ क्लिप नाही आहे, ती ऑडिओ क्लिप ही खाजगी नाही आहे. शासकीय कामकाजामध्ये एखाद्या RTI कार्यकर्त्याला कशा प्रकारे दंडामोडपी करायची, कशा प्रकारे भ्रष्टाचाराच्या चौकशी संदर्भातल्या अधिकाऱ्यांना उत्तरं द्यायची, या संदर्भामधली ती ऑडिओ क्लिप आहे. त्यामुळे ती बदनामी ठरत नाही. तुम्ही असं म्हटलं की आमची परवानगी घेतली नाही, पडताळणी केली नाही, त्या ऑडिओ क्लिपची परवानगी घ्यायची काहीही आवश्यकता नाही, त्या ऑडिओ क्लिपची पडताळणी करण्याची काहीही आवश्यकता नाही. ती ऑडिओ क्लिप तुमचीच आहे, ती बनावट नाही आहे, ती खाजगी नाही आहे, ती शासकीय कार्यालयीन कामकाजातली आहे. त्यामुळे तुमची परवानगी घ्यायचा काही एक अधिकार नाही, काही एक गरज नाही. म्हणून मराठी महाराष्ट्रानं कुठल्याही प्रकारची पडताळणी न करता ती ऑडिओ क्लिप चालवली आहे. त्याची जबाबदारी मराठी महाराष्ट्र घेत आहे. त्या कारवाईला, त्या ऑडिओ क्लिपला फॉरेन्सिक तपासणी द्यायला, बातमीदारीला फॉरेन्सिक तपासणीला द्यायला मराठी महाराष्ट्र तयार आहे. कुठल्याही प्रकारच्या कारवाईला सामोरं जाण्यासाठी मराठी महाराष्ट्र तयार आहे. हा विषय झाला लक्ष्मण बेडसकरचा. दुसरा विषय, त्याने इकडं भगवान फुलारी नावाच्या शिक्षण अधिकाऱ्याने बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आणि त्यानुसार सुद्धा दुसरी एक NC Marathi महाराष्ट्रावर दाखल झाली. त्याचंही म्हणणं आहे की सबळ पुरावे नसल्याशिवाय बातमी आमच्याकडून केलेली आहे, आमची कुठल्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही आहे. आता त्यांनी जी बातमीची उल्लेख केला, तर त्यांनी कुठल्या बातमीचा उल्लेख केला? मी अनेक बातमी केलेल्या आहेत, त्यामुळे कुठल्याही त्यांनी बातमीचा उल्लेख केलेला नाही. त्यामुळे मी पर्टिक्युलर या या बातमीचं आहे उत्तर आहे आणि हे उत्तर आहे असं मी देऊ शकत नाही. म्हणून मला सांगायचं आहे की मी कुठल्याही प्रकारची बेकायदेशीर बातमी केलेली नाही, त्या बातमीद्वारे कोणाचीही बदनामी झालेली नाही. त्यांनी सिद्ध करावं आणि बदनामी झाली का नाही हे मी सिद्ध करेल, त्यांनी सुद्धा करावं, अशा प्रकारची मागणी माझी आहे. या बातमीचा आणि त्यांच्या तक्रारीचा एकच अर्थ निघतो. तक्रारीमधून त्यांना माझा म्हणजे मराठी महाराष्ट्राचा आवाज बंद करायचा आहे. मराठी महाराष्ट्राचा आवाज यासाठी बंद करायचा आहे की त्यांनी केलेले भ्रष्टाचार हे जनतेसमोर येत आहेत, तिथं पोलिसांना मदत होत आहे, तिथं चौकशी समितीला मदत होत आहे, तिथं सगळ्या प्रकारची मदत मराठी महाराष्ट्र या ठिकाणाहून बातमीदारीच्या माध्यमातून करताय आणि हे कुठेतरी चुकीचे, हे कुठेतरी भ्रष्टाचार केला आहे असे सिद्ध होत असल्यामुळं मराठी महाराष्ट्राचा आवाज बंद करण्याचा हा कुटील डाव त्यांचा आहे आणि कुठेतरी बदनामीच्या नावाखाली पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आमचा आवाज बंद करण्यासाठी पोलिसांमध्ये तक्रार दिलेला हा केविलवाना प्रयत्न आहे. Marathi Maharashtra, Press Council of India, Human Rights Commission आणि इकडं पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून संरक्षणाची मागणी करत आहे.
आर्टिकल 19नुसार कुठल्याही पत्रकाराला भ्रष्टाचार उघड करण्याचा अधिकार आहे, त्यांचं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि त्यानुसार मराठी महाराष्ट्र कायद्यावर बोट ठेवून बातमीदारी करत आहे, कोणाचीही बदनामी करत नाही. सदरील भगवान फुलारी आणि सदरील लक्ष्मण बेडसकर या दोघांचा कुठल्याही प्रकारचा संबंध मराठी महाराष्ट्राशी नाही. मराठी महाराष्ट्राशी त्यांची पहिली ओळख नाही, त्यांचा कुठल्याही प्रकारचा बांधाला बांध नाही आणि म्हणून त्यांची वैयक्तिक बदनामी करण्याचा कुठलाही मराठी महाराष्ट्राचा हेतू नाही आहे. आम्ही फक्त भ्रष्टाचार उघड करण्याचं काम करत आहोत, आम्ही फक्त पारदर्शक बातमी करत आहोत. कुठल्याही भगवान फुलारी आणि कुठल्याही लक्ष्मण बेडसकरची बदनामी करण्याची सुपारी आम्ही अजिबात घेतलेली नाही. त्यांचा वैयक्तिक आमचा कुठल्याही प्रकारचा दोष नसल्यामुळे त्यांची बदनामी करण्याचा हेतू मुळीच नाही. आम्ही कायद्यावर बोट ठेवून आणि कायदेशीर पद्धतीनं बातमी केलेली आहे, तरीसुद्धा यांनी मराठी महाराष्ट्राचा आवाज दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून मराठी महाराष्ट्राच्या संपादक या नात्यानं त्या दोघांनाही मला सांगायचं आहे, तुम्ही कायदेशीर पद्धतीनं सामोरे जा. आमच्या बातमीदारीमध्ये किंवा मग आमचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न अजिबात तुम्ही करू नका. मराठी महाराष्ट्र तुमच्या कुठल्याही प्रकारच्या दबावाला, दडपणाला, ब्लॅकमेलिंगला बळी पडणार नाही. भलेही तुम्ही आम्हाला गोळ्या जरी घातल्या तरी तुम्ही माझ्यासारख्यांचा आवाज बंद करू शकत नाहीत, हे मी तुम्हाला या ठिकाणाहून स्पष्टपणे सांगू इच्छितो. आणि मला तुम्हाला दोघांनाही आवाहन करायचं आहे, तुम्ही समोरासमोर या आणि तुमचीसुद्धा बाजू ऐकून घेण्यासाठी मराठी महाराष्ट्र तयार आहे. मराठी महाराष्ट्राच्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही द्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय कारवाई करायची आहे तर बिलकुल करा, तुम्हाला मोकळीक आहे, बंधन अजिबात नाही. आणि त्यानंतर पोलीस अधीक्षक माननीय नवनीत कावत साहेब यांना मी निवेदनाद्वारे कळवलेलं आहे, कुठल्याही प्रकारचा गुन्हा माझ्यावर विनाकारण दाखल होऊ नये. ज्या पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल झाली त्या पोलीस ठाण्यांना अवगत करावं, सांगावं की त्यांनी कुठल्याही प्रकारची बेकायदेशीररित्या कारवाई करू नये. मी जर गुन्हेगार असेल तरच त्यांनी FIR दाखल करावा, अशा प्रकारचं आवाहन करणारी, विनंती करणारी मी निवेदन त्यांच्याकडे दिलेलं आहे. आणि पुन्हा एकदा केज पोलीस स्टेशन आणि बीड शहर पोलीस स्टेशन या दोघांनाही माझं आवाहन आहे, मी कुठल्याही प्रकारचं बेकायदेशीर काम केलेलं नाही, त्यामुळे तुम्ही कुणाच्याही दबावात येऊन कुठल्याही प्रकारचा गुन्हा मराठी महाराष्ट्र किंवा माझ्यावर दाखल करू नये, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतोय. आणि दोघाही अधिकाऱ्यांना मला स्पष्टपणे सांगायचं आहे, मी कुठल्याही प्रकारे तुमच्या भीतीला, दडपणाला अजिबात घाबरणार नाही. जोपर्यंत बातमीदारीचा, जोपर्यंत या विषयाचा छडा लागत नाही तोपर्यंत मराठी महाराष्ट्र ब्रश शब्दसुद्धा बंद करणार नाही. या ठिकाणी मी तुम्हाला स्पष्टपणे सांगू इच्छितो. आणि मी तुमचा वैयक्तिक बांधाला बांध नसल्यामुळे तुमची कुठल्याही प्रकारची बदनामी करत नाही. हा मला कायद्यानं दिलेला अधिकार आहे, त्यामुळे ती बातमी अजिबात थांबणार नाही. तुमचा जो काही गैरसमज आहे तो गैरसमज तुम्ही मनात काढून ठेवा किंवा मग तसाच ठेवा, त्याच्याशी मला काही एक देणं घेणं नाही आहे. याच विषयामध्ये इथेच थांबतोय. खूप खूप धन्यवाद.